आपण अत्यंत महत्त्वपूर्ण दोन अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. राज्यातील दीड लाख शिक्षकांना थांबणार पगार, वेतन अधीक्षकांचे शाळांना आदेश. दुसरी अपडेट आहे, टी ई टीच्या निर्णयावर शासन जाणार न्यायालयात. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल चॅनलला आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चित नवनवीन अपडेट Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळतील. पाहूया सविस्तर. राज्यातील सोलापूर जिल्ह्यातील दहा हजार शिक्षकासह राज्यभरातील दीड लाख शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची कागदपत्रे अजूनही अपलोड झालेली नाहीत. मुदतीत कागदपत्रे अपलोड न करणाऱ्यांचा पुढील महिन्याचा पगार थांबवला जाणार असून तसे आदेश वेतन अधीक्षकांनी काढले आहेत. शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या शालार्थ आय डीतील बोगसगिरी शोधण्यासाठी शालेय शिक्षण विभागाने नोव्हेंबर दोन हजार बारा ते ऑगस्ट दोन हजार पंचवीसपर्यंत मान्यता मिळालेल्या सर्व शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची कागदपत्रे ऑनलाईन अपलोड करण्यासाठी पंधरा सप्टेंबरपर्यंत मुदत दिली आहे. सोलापूर जिल्ह्यातील दहा हजार कर्मचाऱ्यांसह राज्यभरातील दीड लाख शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची कागदपत्रे अजूनही अपलोड झालेली नाहीत. मुदतीत कागदपत्रे अपलोड न करणाऱ्यांचा पुढील महिन्याचा पगार थांबवला जाणार असून तसे आदेश वेतन अधीक्षकांनी काढले आहेत. नागपूर जिल्ह्यात शिक्षणाधिकाऱ्यांची बनावट वैयक्तिक मान्यता घेऊन काही शिक्षकांनी बोगस शालार्थ I D प्राप्त करून शासनाचा कोट्यावधीचा पगार लाटल्याची बाब समोर आली आहे. त्यानंतर राज्यभरातील प्र असा प्रकार झाल्याचा संशय व्यक्त करीत शालेय शिक्षण विभागाने सर्व शासकीय व खाजगी अनुदानित प्राथमिक, माध्यमिक, उच्च कनिष्ठ महाविद्यालयामधील सुमारे साडेचार लाख शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची कागदपत्रे अपलोड करण्याचे आदेश काढला. सुरुवातीला एकतीस ऑगस्टपर्यंत मुदत दिली होती. ती मुदत आता पंधरा सप्टेंबरपर्यंत वाढवली आहे. त्यात प्रामुख्याने सर्व शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना शिक्षणाधिकाऱ्यांनी दिलेली वैयक्तिक मान्यता, संस्थेतील रुजू रुजू रिपोर्ट, नियुक्ती आदेश, उपसंचालकांचे शालार्थ आय डीचे आदेश जोडून ऑनलाईन अपलोड करावे लागणार आहेत. अनेक शिक्षकांची संस्था आणि शाळा बदलल्याने त्यांना आता संस्थेकडून कागदपत्र मिळत नसल्याची ओरड आहे. त्यांच्या समोरील अडचणी वाढल्या आहेत. आदेश सर्व मुख्याध्यापकांना दिले. सर्व खाजगी अनुदानित शाळा, सरकारी शाळांमधील शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची वैयक्तिक मान्यता, रुजू अहवाल, नियुक्ती आदेश, शालार्थ I D अशी सर्व कागदपत्रे शासनाला अपलोड करायची आहे. दिनांक त्यासाठी पंधरा सप्टेंबरपर्यंत मुदत देण्यात आली असून मुदतीत ज्यांची कागदपत्रे अपलोड होणार नाहीत त्यांचा त्यापुढील पगार थांबवला जाणार असे आदेश सर्व मुख्याध्यापकांना दिले आहेत.
दीपक मुंडे, वेतन अधीक्षक, सोलापूर. दुसरी महत्त्वपूर्ण अपडेट आहे, टी ई टीच्या निर्णयावर शासन जाणार न्यायालयात. दोन हजार तेरापासून राज्य सरकारने टी ई टी उत्तीर्ण झाल्यानंतर झाल्यांनाच शिक्षक म्हणून नेमणुका दिल्या आहेत. पण सर्वोच्च न्यायालयाने दोन हजार बारा पूर्वीच्या सर्व शिक्षकांसाठी देखील ज्यांचे वय बावन्न वर्षापर्यंत आहे असे टी ई टी उत्तीर्णचे बंधन घातले आहे. त्यावर उत्तर प्रदेश सरकारने पुनर्विचार याचिका दाखल केली आहे. त्यावर सोळा सप्टेंबरला सुनावणी होणार असून त्यानंतर महाराष्ट्र शासन उच्च न्यायालयात भूमिका मांडणार आहे. त्या संदर्भात वरिष्ठ अधिकाऱ्यांसमवेत बैठक पार पडली आहे. सोळा सप्टेंबरनंतर पुरेशी कागदपत्रे घेऊन शासन सर्वोच्च न्यायालयात धाव घेईल अशी माहिती वरिष्ठ अधिकाऱ्यांनी दिली आहे. अजूनही चॅनलवर नवीन असाल, चॅनलचे बटन सबस्क्राईब त्याला टच करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. असेच नवनवीन लेटेस्ट अपडेट आपल्यापर्यंत सहज पोहोचतील.